हा सर नमस्कार. आमचं म्हणजे आम्ही पाच दिवसापासून उपोषण चालू आहे, चार पाच दिवसापासून. तर त्यात एक सगळेच विषय वेगवेगळे आहेत, पण दवाखान्याचा मुद्दा विशेष करून होता.
हा.
तर दवाखान्याच्या वेळेमध्ये थोडं बदल करावा अशी आमची गावकऱ्याच्या वतीनं मागणी आहे, ग्रामीण भागाच्या वतीनं.
दवाखान्याचे दवाखान्याच्या वेळेचं काय म्हटलं?
कारण तिथं ओ पी डीच्या वेळेमध्ये बदल करावा. संध्या सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वेळेस असं पेशंट दा बघता आलं पाहिजे.
कुठल्या दवाखान्याचा?
तीर्थपुरी ग्रामीण भागातील सर्कल वाईज सगळे दवाखाने
काय वेळ काय ठेवा म्हणतो?
एक सकाळी दहा ते संध्याकाळी सहा सातपर्यंत.
नाही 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 आपल्याला शासनानंच नियम दिला, म्हणजे वेळ दिलेला आहे तो.
मग त्यांनी
सकाळी साडेआठ साडेआठ ते साडेबारा, नंतर चार ते पाच.
अहो सर, बारा वाजता तर पेशंट यायलाच टाईम लागतो आणि तुमचा बंदचा टाईम होतो.
तो आपला टाइम नाही ना, तो शासनानं दिलेला टाइम आहे तो.
मग ते मग ते शासन स्तरावरच आम्ही मागणी केली, त्याच्याबद्दलच उपोषण ठेवलं होतं आम्ही इथं.
ठीक ठीक आहे, ठीक.
तर मग तुम्ही तुमच्या पद्धतीनं कळवा आता ते कसा बदल करता येईल तर.
हो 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 हो.
हे बोला तहसीलदार साहेबाला.
तसंच आरोग्य विभागाच्या संदर्भात जे ओ पी डी ती बारा वाजेपर्यंत सुरू असते आणि ग्रामीण भागातल्या व्यक्तीला म्हणजे ते तिथं इलाज घ्यायला अवघड जातं आहे.
हो ना, हो ना, त्यांचं जे जे ग्रामीण भागाचं जे ही समजा सुरुवात ही दहा अकराच्या नंतर जाते, तर तोपर्यंत त्यांचा टाईम होतो. तर त्यांच्या याच्यामध्ये त्यांनी काय करायला पाहिजे, वेळेत असा बदल करायला पाहिजे. दहापासून कमीत कमी सहा वाजेपर्यंत नाही, पण कमीत कमी पाच वाजेपर्यंत त्यांनी चालू ठेवायला पाहिजे. आपला जाण्याचा टाईम आणि त्यांचा बंद होण्याचा टाईम आणि आपला गावाकडे येण्याचा टाईम तर त्यांचा चालू होण्याचा, त्याच्यामुळं समजा पेशंटची गैरसोय होती. वेळेत बदल पाहिजे त्यांचं. हा, त्यांच्या टायमाला आणि टायमाला तिथं हजर बी नसते ते, त्याच्यात वेळेत बदल पाहिजे असं म्हणणं आहे आपलं मला.
नाही नाही आता झालं कसं, हे सरकारी दवाखान्याचं एक तर सेवा ही चोवीस तास पाहिजे, कारण दुखणं हे कोणाला कोणत्या वेळात येईल हे सांगता येत नाही. त्यामुळं शासनाने त्यांच्या स्तरावर समजा पा चोवीस तास कसं नियोजन करता येईल कर्मचाऱ्याचं त्या पद्धतीने करायला पाहिजे. इथं वास्तविक पाहतो आपण तर एखादं पेशंट जर गेलं तर तिथं कोणी हजरच नसतं, त्याच्यामुळे तिथं चोवीस तास सेवा ही दवाखान्याची तर पाहिजेच.